Nandurbar Loksabha मतदारसंघात महायुतीची काय खेळी असणार आणि त्याचे काय परिणाम होतील याबद्दल अनेक चर्चा सुरू आहेत. कारण पक्षांतर्गत तसेच महायुतीतील घटक पक्षांचा विरोध असतानाही सलग तिसऱ्यांदा भाजपने डॉक्टर heena gavit यांनाच उमेदवारी दिली आहे. मागील निवडणुकीत पराभूत झालेले काँग्रेसचे के सी पाडवी यांचे पुत्र goval padvi यांची समाजातील प्रतिमा प्रभावी ठरतीये. तसेच कुठेतरी शिंदे गटाकडून त्यांना पाठिंबा मिळतोय असंही बोललं जात आहे. अर्थात अशा स्थितीत भारतीय जनता पक्षासमोर अनेक अडचणी वेधू शकतात. पण दुसरीकडे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या लेकीच्या विजयासाठी प्रचाराची मोहीम हाती घेतली आहे. नक्कीच याचा सकारात्मक प्रभाव पडू शकतो अशीही चर्चा आहे. पण आता ही लढत नेमकी कोणत्या दिशेला जाणार याबद्दल अनेक तर्क लावले जात आहे. याच अनुषंगाने मतदारसंघातील काही मुद्द्यांवर चर्चा करूया. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. गेल्या दोन निवडणुकींचा आढावा घेतल्यास आपल्या लक्षात येतं, हा जो काँग्रेसचा बालेकिल्ला होता त्याला हादरा देण्याचं काम डॉक्टर heena gavit यांनी केले. nandurbarमध्ये त्यांनी कमळ फुलवण्यासाठी घेतलेले परिश्रम कदाचित त्यांचा पत्ता कट केला नसावा असं बोललं जाते. भाजप पदाधिकाऱ्यांचे संघटन कौशल्य, डॉक्टर विजयकुमार गावित यांचा राजकीय अनुभव, मोदी लाट आणि heena gavit यांचे सुयोग्य नियोजन यामुळे भाजपने दहा वर्षात या मतदारसंघात आपला एक भरभक्कम बेस तयार केलाय. इतिहास पाहिला तर nandurbar हा मतदारसंघ एकोणावीसशे बासष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसच्या ताब्यात होता. पण डॉक्टर विजयकुमार गावित यांनी काँग्रेसचे वर्चस्व मोडून काढले. यंदा भाजपच्या डॉक्टर heena gavit यांना टक्कर देण्यासाठी काँग्रेसने यावेळी धक्कांतराचा वापर करून राजकीय क्षेत्रात फारसे परिचित नसलेले goval padvi यांना उमेदवारी दिली. वडील के सी पाडवी यांच्या माध्यमातून मिळालेला राजकीय वारसा त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरताना दिसतोय. दुसरीकडे या पट्ट्यात गेल्या काही दिवसापासून काँग्रेसने ज्या पद्धतीने वातावरण बदलले ते पाहता ही लढत नक्कीच सोपी नसणार आहे. त्यातच महायुतीतून त्यांना मिळणारा पाठिंबा पाहता फारसे प्रसिद्ध नसलेले पाडवी शर्यतीत पुढे जाताना दिसते अशी चर्चा आहे. यामध्ये शिंदे गटाचे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि गावित परिवार यांच्यातील असलेले नाते गोवाल यांच्या पथ्यावरच पडले. शिंदे गटात असूनही रघुवंशी समर्थकांनी गावित परिवाराविरुद्ध उघडपणे दंड थोपटले. अशातच युती धर्म पालनाची शिकवण देणारे अनेक नेते शांत असल्याने याबद्दल कुठेतरी शंका व्यक्त केली जाते. शिंदे गटाला कदाचित आपल्या वरिष्ठांकडूनच आतून बळ मिळत असल्याचं बोललं जात आहे. भाजपचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही सुरुवातीला प्रचारात सक्रिय सहभाग घेतला नव्हता, पण ज्येष्ठ नेत्यांच्या सूचना आणि मनधरणीमुळे ते जोमाने प्रचाराला लागले असल्याचं दिसतंय. आपली शस्त्रक्रिया झाली असतानाही आमदार अमरीश पटेल, आमदार राजेश पाडवी, महामंत्री विजय चौधरी, स्वतः मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित ही अनुभवी फळी मैदानात आल्याने कार्यकर्त्यांना पाठबळ मिळतोय. यंदा प्रचारात विकासाचे मुद्दे हरवले आहेत.
तसं पाहायला गेलं तर केवळ हाच मतदारसंघच नाही तर देशभरात हे चित्र दिसत असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे काँग्रेसने मणिपूरमधील आदिवासींवर अत्याचार, संविधान बदल, आदिवासी आरक्षण हे मुद्दे पुढे उपस्थित केल्याने जनमत काँग्रेसकडे ट्रान्सफर होत असल्याची शक्यता आहे. सोबतच गावित परिवाराविषयी असलेली नाराजी ही आघाडीसाठी जमेची बाजू आहे. भाजपच्या डॉक्टर heena gavit दहा वर्षात केलेली विकासाची कामे जनतेपर्यंत पोहोचवण्यात अपयशी ठरल्या आहेत. मणिपूर प्रश्नावरून त्यांची अडचण होत असल्याचं बोलल्या जात आहे. गांधी परिवाराविषयी सहानुभूती असणारा मतदार अजूनही गावखेड्यात असल्याने त्याचा फायदा आघाडीला मिळू शकतो असंही बोललं जाते. nandurbar Loksabha मतदारसंघात असलेल्या सहा विधानसभा मतदारसंघामधील बलाबल लक्षात घेतल्यास महायुती अर्थात भाजपचे पारडे जड असले तरी काँग्रेसची तयारी कमी नाही. आता या अनुषंगाने या निवडणुकीत कोण बाजी मारेल कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.